वाटलं तर ते मोजा नसेल तर काही संबंध नाही लोकांना क्लॅरिटी ना। तर येऊ द्या नाशय त्याच्यात खरं असेल तथ्य असेल नसेल तो नंतर पण लोकांना क्लॅरिटी तुम्ही द्या ना, ना। जनतेला तुम्ही जर एवढ्या लाख लोकांना देशातल्या जनतेला लो जर तुम्ही क्लॅरिटी देणार नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा आमचं म्हणणं ते बरोबर आहे का नाही बरोबर नंतर ठरू समजा घरकुलवाल्यांनी मला नाकारले असेल तर सोडून देतो राजकारण पण नाकारलंय का खर हे तरी समजलं पाहिजे ना मला जर घरकुलच्या भागात जर मला लीड मिळत नसती तर मला राजकारण करण्याचा अधिकारच नाही राहिला असं मला म्हणावं लागेल आणि तसं जर वस्तुस्थिती आहे ती तरी एकदा क्लिअर होऊ दे ना एकदा हा बाबा नाही लोकांनी तुम्हाला नाकारलंय होऊ दे ना मग ती तर एकदा क्लिअर तसं काहीच क्लिअर होऊ देत नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा आणि बरं कारण तरी पाहिजे मला घरकुलनी नाकारण्याचं काहीतरी कारण पाहिजे का नाही आजपर्यंत जेवढ्या डेव्हलपमेंट घरकुलच्या झाल्यात झड पर्यंत मी केलं ठीक आहे या दोन तीन वर्षात तुम्हाला दोन तीन वर्षाचा जो निधी मिळाला त्याच्यातून एक चार रस्ते केलं म्हणजे घरकुलचा डेव्हलपमेंट केला असं होत नाही ना तुम्ही तुम्ही एक चारच रस्ते केलेत तुम्ही का कुठला पाईप लाईन केली नाही कुठला ड्रेनेज लाईन केली नाही हंड्रेड पर्सेंट सगळी कामं मीच आहे वीस हजार हजार वीस लाख रुपये झाले ते लोक मला कशाला नाकारतील त्याचं कारण तरी समजलं पाहिजे की मला जे वीस हजारला घर गर मिळालं त्यांना त्याची ते आज किंमत वीस लाख रुपये झाली ही प्रत्येक भाषणात सुद्धा मी बोलत होतो मग त्याला कारण तरी काय बाबा वीस लाख रुपयाच प्रॉफिट करून देऊन सुद्धा जर माझ्यावर लोक नाराज होत असतील तर ती नाराजी तर कळली पाहिजे ना कमीत कमी मला कळली पाहिजे का नाही मला राजकारण करा ते ठरवता तरी पण ती काहीच न करायचं तर आपण असंच नुसतं मुख घेऊन गबसलो तर ते मला वाटतं सगळ्यात मोठा अन्याय होणार आहे आणि अन्याच्या विरोधात जर आपण लढलो नाही तर भविष्यात राजकारण देशाचा नाही अण्णा तुम्ही मशीनला दोष देता ठीक आहे पण ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यात राजकारण महाविकास आघाडीमध्ये पाहिल्या म्हणतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली जसं दक्षिणमध्ये झालं तसं मध्यमध्ये किंवा पंढरपूर झालं सोलापूर म्हणजे तुमच्या उत्तरमध्ये मला सगळं मान्य आहे तुमचं मला फक्त घरकुलचं उत्तर द्या घरकुल माझ्या विरोधात का जाते महाविकास आघाडीचं तिथं घरकुलचं कोणाचं प्राबल्य होतं का माझ्याशिवाय घरकुलला प्रॉब्लेम नाही त्यामुळे ह्याचा इफेक्ट मला व्हायचा काही कारणच नाही तुम्ही जे म्हणता ते मान्य मला थोडं त्या दिवशी मग तेव्हा गोंगड्या व्यवस्थित होती ना त्यावेळेस घरकुलच्या मतपेटांवरिंग केलं असं तर तुम्हाला कळालं आता मागणी केली गे पाच पाच ठिकाणी त्यांनी चिट्ट्या टाकून केल्या ना गरकुलच्या सगळे गोष्टी बसले नाहीत त्यांनी तो मस्त आहेत फ्री झालं असतं का त्यावेळेस सगळं काउंटिंग अगर तुम्ही रिकाउंटिंग हे केलं असतं ते फ्री झालं असतं का अर्ज दिलाय आम्ही त्यावेळेस सुद्धा रिकाउंटिंगचा अर्ज दिलाय त्यांनी नाही केलं त्यांनी पाचच बुथ चिकट्या टाकून ते काढले त्या पाचच बुथच चेकिंग केलं तिथं जाईल ना, ना पण कुठंतरी ही वाचा कोणीतरी फोडण्याची गरज आहे का नाही आता मध्य प्रदेश ला गे बसले म्हणून आता त्यांनी हरियाणाला केलं हरियाणाला गे बसले म्हणून त्यांनी महाराष्ट्राला केलं महाराष्ट्र गे बसला बिहारला करतील सगळीकडे एक एक मोठे मोठे राज्य जर अशाच पद्धतीने दा, देशातला हे डिक्टेटरशिपच येईल ना डायरेक्ट म्हणजे मशीन मुळे तुमचा पराभव झाला एवढा शंभर टक्के मला एक्सप्लेन करायला कोणी पण करा तुम्ही करा चला मला घरकुलला काम मुद्दा पडलं नाही तुम्ही एक्सप्लेन करा कुणी करा ठीक आहे बाकीच्या ठिकाणचं मी थोडस मान्य पण करेन काय ठीक आहे बाबा काही लोक हे केले असतील दगा दिले असतील हे केले असतील महाविकास आघाडी जे एकत्र आले नाही वगैरे वगैरे काही कारण ठीक आहे थोडेच वेळ मान्य करतो घरफुल् महाविकास नाही तिथे एक तर भाजप आहे तर आम्हीच आहे कोठे फॅमिलीच आहे तिथं वैयक्तिक मग तिथं जर माझे आठ आठ सीट पाच पाच हजार ने येतात आणि लगेच असं काय चमत्कार होत की महेश कोटेला सगळ्याच सगळ्या पोथ मी समजू शकतो विभाग एखाद्या एरियात मला काहीतरी माझं काम झालं नसेल काहीतरी लोकांची नाराजी असेल काहीतरी असेल तसं पण नाही पण मुस्लिम सहा हजार मतदान झालंय घरकुलमध्ये ती गेलं हा मुस्लिम समाज आहे दलित समाज आहे तिथं पण ठीक आहे बाबा पद्मशालीने नाकारलं बाकीचे कशासाठी नाकारतील पण पद्मशालीला कशाला नाकारायची गरज आहे मी त्यांच्यासाठी हॉल बांधले प्रत्येक ग्राउंड चांगलं करून दिले तुमच्या त्या जांड्रा त्या, त्या, समाज आमचा जो आहे पुरण शेट्टी त्याला हॉल बांधून दिलाय परवाच गाल्ली महाराजांना हॉल बांधून दिलाय दोन तीन गणपती मंदिरांना हॉल बांधून दिलाय देवी मंदिरला हॉल बांधून दिलाय कारण तर मी काहीतरी विरोध जायला प्रेसमध्ये किंवा एखाद्या भागात काम झालं नाही मला एक नगर दाखवा की जिथं माझ्या एक रुपयाचं काम नाही एक नगर किती एवढे वाढलेले नगर मध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी माझं काम असं एक सुद्धा नगर नाही की जिथं माझं काम पोचलं नाही मग विरोध कशासाठी जाते okay. मला हे एक्सप्लेन केलं तर मी मान्य करतो मग मशीनचा घोटाळा नाहीये मला जर फक्त घरकुल पुरतं जरी एक्सप्लेनेशन मिळालं कोणाकडून सुद्धा किंवा घरकुला सांगावं मी तुम्हाला नाकारलोय मी तिथे आता मीटिंग घेणार आहे आणि मग त्यांना सांगणार आहे तुम्ही मला जर नाकारणार ना असाल तर मी सोडून देतो राजकारण कशासाठी राजकारण तरी करू जिथं मी एवढं काम केलं तिथले लोक जर मला नाकारत असतील तर राजकारणात करण्याचा मला अधिकारच राहिला नाही न्याय मिळेल असं वाटतंय का हे <coughs> बघा प्रोसेस कुणीतरी सुरुवात केली पाहिजे ह्याच्यात किती यश मिळतंय का नाही मिळतंय आता सगळं पोलीस तुम्हाला माहित आहे इलेक्शन कमिशन त्यांचाच आहे कोर्ट त्यांचाच आहे अडीच वर्ष झालं अजून ह्याचा निकाल लागला नाही हे काय मला माहित नाहीत का सगळे तीन वर्ष झालं त्यांनी साधा पक्षांतरबंदी कायद्या कायदा सारखा कायदा कोघळ पिते कायदा उगड़ -उगड़ ते सगळंच आपल्याला माहिती आहे ना पक्षांतरबंदी आहे का नाही कायदा आहे का नाही मग उघड उघड झाली का नाही त्या सगळ्या लहान लेकरांना त्याला त्याला पण माहिती आहे पण कायद्याचा हे घेऊन त्यांनी कायद्याचा सपोर्ट घेऊन कायदा दाबण्याचा प्रयत्न जर करत असतील तर मग असंच राहिलं तर काय होणार आहे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेचा अर्थ काय मुस्लिम समाज त्यांना भाजपला देऊ शकते हे खरं वाटतंय का दलित समाज भाजपला मतदान करू शकते का आंबेडकरी विचाराचा माणूस